नमस्कार मित्रांनो, कल्पना करा, आपल्या डोळ्यासमोर आपल्या पोटच्या लेकराचा मृतदेह आहे आणि तुम्हाला वाटतं कोणीतरी त्याला पुन्हा श्वास देईल. एक आई तिच्या मृत बाळाला घेऊन संपूर्ण गावभर फिरते. एकच मागणी, माझं मूल परत द्या. आणि मग तिला भेटतात भगवान बुद्ध. पण ते काय सांगतात माहिती आहे? ते देतात असा एक उपाय जो तुमचंही आयुष्य बदलू शकतो. ही कथा एक चमत्कार नाही, ही आहे अंतर्मनाचं जागर, जीवन मृत्यूच्या अर्थाची जाणीव. जर तुमचंही मन कधीच हरवले असेल, कोणाला तरी गमावलं असेल, तर ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कदाचित यात तुमचं उत्तर लपलेलं आहे. त्या दिवशी काशीच्या गल्ल्यांमध्ये एक विचित्र शांतता होती. पण त्या शांततेला भेदत एक स्त्री धावत होती. डोळ्यांत वेडसर आशा, हाती तिचं निष्प्राण बाळ. तिचं मूल गेलं होतं, पण आईच्या मनाने ते स्वीकारलेलंच नव्हतं. ती बोंबलत होती, मागणी करत होती, माझं मूल परत द्या. कोणी आहे का इथे देव? गावकरी तिच्याकडे पाहत होते. काहींना ती वेडी वाटली, काहींना दयनीय, पण कुणीही उत्तर देऊ शकत नव्हते. काहींना तिला शांत करायचा प्रयत्न केला, काहींनी टाळलं, कारण मृत्यू म्हणजे अटळ सत्य. पण तिच्यासाठी तो फक्त एक अन्याय होता. तेव्हा एका वृद्धाने तिला सांगितलं, तू तथागत बुद्धांकडे जा. जर कोणीतरी तुझं उत्तर देऊ शकतं तर ते फक्त तेच. ही गोष्ट इथेच वेग घेते. एक आई एका महापुरुषाकडे जाते न्यायाच्या शोधात, पण तिला मिळतो सत्याचा मार्ग. त्या विव्हळलेल्या आईने मृत बाळ उचललं आणि बुद्धाच्या चरणाशी ठेवत आक्रोश केला, तुम्ही सर्वज्ञ आहात. माझं मूल परत द्या. मी काहीही करायला तयार आहे. बुद्ध त्या क्षणी अत्यंत शांत होते. त्यांनी तिच्या दुःखाकडे सहवेदनेने पाहिलं. ते तिच्या आक्रोशाला नकार देत नव्हते, पण स्वीकारतही नव्हते. काही क्षणाचं मौन होतं आणि त्या मौनातूनच त्यांनी उत्तर दिलं. बुद्ध म्हणाले, बेटी, तू एकच काम कर. जा आणि एखाद्या अशा घरातून सरसों का एक दाना घेऊन ये, जिथे कोणीही मेला नसेल, ना वडील, ना आई, ना मूल, ना मित्र. आईच्या चेहऱ्यावर आशेचा एक लखलखता किरण उमटतो. ती धावते, कारण तिला वाटतं, होऊ शकतं हे. ती समजते की आपल्या बाळाला परत आणू शकते. पण बुद्धांनी दिलेला हा सरसों का दाना म्हणजे एक उपाय नव्हे, तो होता एक प्रबोधनाचा आरंभ, जो तिला मृत्यू आणि जीवनाचं खरं स्वरूप दाखवणारा होता. बुद्धांचे शब्द कानात घुमत असताना ती स्त्री आशेने भरलेली बाळाला उराशी धरून पहिल्या घराच्या दाराशी पोहोचली. "माझं मूल मरण पावलंय. मला फक्त तुमच्या घरातून सरसोचा एक दाणा पाहिजे. पण अट आहे, तुमचं घर मृत्यूने अछूता असावं." त्या घरात एक वृद्ध बाहेर आली, चेहऱ्यावर व्यथा. म्हणाली, "माझा नवरा गेलाय, 2 वर्षांपूर्वी." स्त्री निराश दुसऱ्या घराकडे वळाली. तिथे विचारताच समजलं, "माझं 5 वर्षांचं मूल गेलं, तापाने." तिसऱ्या घरात एक तरुण विधवा होती. चौथ्या घरात एक मुलगा नुकताच वडिलांच्या चितेसमोर बसला होता. दिवस उलटू लागले. घरं बदलली, पण उत्तर एकच होतं. प्रत्येक घर मृत्यूने स्पर्शलेलं होतं. ती स्त्री हादरली. इतकं दुःख सगळीकडे, फक्त तीच एकटी नाही दुःखात, हे जाणवू लागलं. तिचा अहंकार वितळू लागला. दुःखाचा भार जसाजसा वाटतो, तसातसा तो हलका वाटतो, हाच अनुभव तिला येत होता. ती शोधत नव्हती आता सरसो, ती शोधत होती समजूतदारपणा. गावोगावी फिरून, दरवाजाशी दुःखाच्या कथा ऐकून ती स्त्री थकून गेली होती. शारीरिकदृष्ट्या नव्हे, तर आतून. तिला जाणवलं की मृत्यू म्हणजे फक्त तिच्या आयुष्याला आलेला आघात नाही, तो तर प्रत्येक जीवाच्या जीवनाचा भाग आहे. एक दिवस ती नदीकिनारी बसून रडत होती. पण आज तिचं रडणं वेगळं होतं. ते रडणं हतबलतेचं नव्हतं, ते होतं स्वीकाराचं. तिने तिच्या बाळाकडे पाहिलं आणि त्याचा निःशब्द शांत चेहरा पाहून ती म्हणाली, "तू माझं सर्व काही होतास. पण आता तू मला एक शिकवण देऊन गेलास. जगणं म्हणजे धरून ठेवणं नव्हे, सोडून देणंही एक प्रकारे प्रेमच असतं." ती उभी राहिली. डोळ्यातून अश्रू थांबले नव्हते, पण मन मात्र शांत झालं होतं. तिला समजलं की बुद्धांनी दिलेला सरसों का दाना म्हणजे एक उपाय नव्हता, तो तर तिच्या अंतर्यात्रेचा प्रारंभ होता. आणि त्या यात्रेनं तिला मृत्यूचा अर्थ शिकवला. ती स्त्री परत आली. हातात काहीच नव्हतं. ना सरसोचा दाणा, ना आशेचा किरण. पण तिच्या डोळ्यात आला रडवेला वेडसरपणा नव्हता. तिथे होती शांती. बुद्धांनी तिच्याकडे पाहिलं. ती गप्प उभी होती. डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण चेहरा शांत. बुद्ध विचारतात, "सरसों का दाना मिळाला?" ती म्हणाली, "नाही. पण प्रत्येक दारातून मला एक नवा सत्याचा दाणा मिळाला." बुद्ध मंद स्मित करत म्हणाले, "जीवन म्हणजे नशशील आहे. जो जन्माला येतो त्याला एक दिवस जावंच लागतं. दुःख तेव्हाच संपतं, जेव्हा आपण मृत्यूला वैर मानणं सोडतो." त्यांनी पुढे सांगितलं, "अज्ञानामुळे माणूस दुःखात अडकतो. पण जेव्हा तो जगण्याची आणि जाण्याची सत्यता समजतो, तेव्हा तो मुक्त होतो." त्या स्त्रीसाठी ही थेट एक चमत्कार नव्हती.
पण तिच्या दृष्टिकोनाचा मृत्यू आणि नवजीवनाचा जन्म होता. ती आता फक्त आई नव्हती, ती एक जाणीवेची मूर्ती झाली होती. शेवटचा संदेश: या कथेचा तुमच्या आयुष्याशी काय संबंध आहे? ही कथा केवळ एक आईची नाही, ही प्रत्येक माणसाची कथा आहे, जो काहीतरी गमावतो आणि पुन्हा मिळवायची आशा बाळगतो. आपल्यापैकी कितीतरी लोक प्रेम, नातं, संपत्ती, आरोग्य किंवा माणसं गमावतात आणि त्यातून बाहेर यायला विसरून जातात. आपण दुःखाला टाळतो, मृत्यूला नाकारतो, पण बुद्ध सांगतात, दुःखाचं कारण अज्ञान नाही, तर त्याला धरून ठेवणं आहे. ती स्त्री जशी प्रत्येक घरात जाऊन सत्य समजून आली, तसंच आपल्यालाही दुसऱ्यांच्या वेदनांकडे पाहून स्वतःचं दुःख समजून घ्यावं लागतं. तेव्हाच आपण समजतो, आपण एकटे नाही आहोत. बुद्धांचं मौन, त्यांची सहवेदना आणि सरसूचा दाना, हे सर्व आपल्याला सोडवणूक शिकवतात. दुःखातून, अज्ञानातून, आसक्तीतून कधीकधी देव आपल्या प्रार्थनांचं उत्तर जवळच हरवून देतो. कारण तो आपल्याला स्वतःला सापडून देतो. त्याला स्त्रीला तिचं मूल परत मिळालं नाही, पण तिला मिळाली शांती आणि मृत्यूच्या पलीकडचं सत्य. आज आपण प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या दुःखाला घाबरून बसलो आहोत. पण कधी विचार केलाय का, ते सोडलं तर आपण किती मोकळं वाटेल? बुद्ध म्हणाले होते, सोडणं म्हणजेच मिळवणं. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल, डोळे पाणवले असतील, तर एकदा शेअर करा. आणि हो, अशाच आणखी खोल, खरं आयुष्य बदलणारं ज्ञान घेऊन येतो आम्ही. म्हणूनच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, कारण पुढची कथा कदाचित तुमचंच उत्तर घेऊन येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.